मुलाच्या हव्यासापोटी सासरच्याने महिलेला नग्न करत अंगाला फासली राख, पतीला अटक. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पिंपरी चिंचवडच्या चाकण पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या भागात मुलाच्या हव्यासापोटी एका महिलेवर अत्याचार करण्याचे प्रकरण समोर आले आहे. एका मांत्रिकाने त्या महिलेच्या सासरच्यांना मुलगा होईल असे सांगत त्या महिलेला नग्न करण्यास सांगितले. काळी जादू करत असताना महिलेला नग्न केल्यानंतर तिच्या सासरच्यांनी तिच्या संपूर्ण शरीरावर, अंगावर राख टाकली. या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेसंदर्भात पिंपरी चिंचवडच्या चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार महिलेच्या पतीने व तिच्या सासूने तिला एका स्वयंघोषित मांत्रिकाकडे नेले होते. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये सदर महिलेसोबत हा प्रकार घडला आहे. मांत्रिकाने त्या महिलेला तिच्या घरच्यासमोर राख खाण्यास सांगितले. यानंतर या मांत्रिकाने त्या महिलेच्या सासूलाही काही भस्म दिले आणि सांगितले की ही राख स्त्रीच्या शरीरावर चोळावी, ज्यामुळे ती एका मुलाला जन्म देईल. घरी पोहोचल्यानंतर महिलेचा पती आणि तिच्या सासूने मिळून तिचे कपडे काढून टाकले आणि तिच्या अंगावर राख, हळद आणि कुंकू लावले. या अघोरी घटनेप्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात महिलेची सासू, पती व तांत्रिक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेच्या पतीला अटक करण्यात आली आहे. RHTC news network, Pune.